नमस्ते. घोडदौड मराठीची या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर मी आज सांगणार आहे की मुलं आज वाचनाकडे इतकी वळत आहेत. मुलं म्हणा किंवा इतर लोक वाचन आणि लिखाण या दोन गोष्टींकडे इतके वळत आहेत. हल्ली मार्केटमध्ये पुस्तकं येत आहेत, वाचत आहेत सगळे लोक. मधल्या काळामध्ये सगळी लोकं विसरली होती, मुलंही विसरली होती, वाचनाचं आवड नष्ट झाली होती सगळ्यांच्यातून. कारण मधल्या काळामध्ये ज्या काही PUBG video games आल्या होत्या त्यामध्ये तो विरंगुळा लागला होता सगळ्या मुलांना आणि आईवडीलही त्यांना त्यापासून डायव्हर्ट करण्यात अयशस्वी झाले होते बऱ्याच अंशी. काही लोकांनी, काही मुलांनी तर आत्महत्या पण केलेल्या आहे, मी ऐकते आता सध्या. परवाच एका मुलाने पुण्यामध्येच कुठंतरी कुठल्या ठिकाणी एका मुलाने वरून गॅलरीतून उडी मारून आत्महत्या केली गेमच्या नादामध्ये. तर मुलांना तुम्ही वाचनाची आवड का नाही लावत? पालकांची पण तितकी चूक आहे ना. पालकांनी मुळात मुलांच्याकडे लक्ष न देता इतर गोष्टी ते करतायत त्यापासून त्यांना डायव्हर्ट नाही केलेलं. एज्युकेशनल स्टडीज पण आयत्याच आलेल्या आहेत मुलांना आता. मुलं काय करतायत की एक एज्युकेशनल स्टडीज वरती जे व्हिडिओज तयार झालेले आहेत त्या बघतात, आयता अभ्यास, आयतं जे शिजवून ठेवलेलं आहे ते सगळं खाण्यामध्ये सगळ्यांचा इंटरेस्ट आहे आता मुलांचा. तर तसं न करता मुलांची इमॅजिनरी पॉवर वाढवण्यासाठी मुलांनी पुस्तकं वाचली पाहिजे. जे स्टडी मटेरियल आहे मुलांचं त्याच्यातून इमॅजिनरी पॉवर त्यांची वाढत असते वाचताना. ही ह्या गोष्टी मुलं किंवा पालक विसरलेले आहेत. ज्या आत्मीयतेनं ते मटेरियल तुमच्यासमोर ठेवलेलं आहे आणि ज्या आत्मीयतेने लेखकानं एखादी गोष्ट लिहून पुस्तक ते तुमच्यापर्यंत आणलेलं आहे, त्या पुस्तकामध्ये लेखकाचा आत्मा असतो. ते वाचताना तुम्हाला जे व्हिज्युलाइज होतात इतर गोष्टी, एखादी स्टोरी आहे, एखादा राजकुमार येतो, घोड्यावरून येतो, मग तो घोड्यावरून कसा आला असेल, कुठून आला असेल, ही जी इमॅजिनरी पॉवर वाढते मुलांना, जे इमॅजिन करायला लावतात ह्या गोष्टी सगळ्या, ते आयते व्हिडिओज नाहीत लावत. त्या व्हिडिओमध्ये तर सगळ्या गोष्टी रेडीमेड असतात ना. तो राजकुमार कुठून कसा येतो, काय घातलेलं आहे त्यांनी, कुठला वेश केलेला आहे, घोडा कोणत्या ह्याचा आहे, तर ह्या सगळ्या गोष्टी आयत्या मुलांच्या समोर आल्यामुळं मुलांची इमॅजिनरी पॉवर खुंटलेली आहे अक्षरशः. त्यामुळे ते कोणताही विचार करत नाही. तुम्ही जे सांगता, जे बोलता तिकडेही ते लक्ष नाही देत, कारण त्यांना माहिती आहे या गोष्टी आयत्या आहेत, मी कशाला जास्त विचार करू. तर पूर्वीच्या काळामध्ये कसं होतं की मुलांना जास्तीत जास्त वाचनाची आवड असायची.
काही मुलं तरी मी अशी बघितलेली आहेत की रिझल्ट लागला की ती पुस्तकं आणून पुढच्या वर्षीची तयारी, पुढच्या वर्षीच्या विषयांची हाताळणी त्यांची चालू व्हायची मे महिन्यात रिझल्ट लागल्या लागल्या. ते आता बघायला नाही मिळत कुठे. जेव्हा क्लासमध्ये जाईल तेव्हाच मुलगा पुस्तक उघडणार, जेव्हा शाळेत कॉलेजमध्ये जाईल तेव्हाच ते पुस्तकांना हातामध्ये घेणार. आणि आता तर ऑडिओ वगैरे, ऑडिओ CDs वगैरे सगळ्या आलेल्या आहेत, पेनड्राईव्ह झालेले आहेत, त्याच्यामधून ऐकता तुम्ही, बघता सगळ्या गोष्टी. त्यामुळे ह्या गोष्टी लोप पावत आलेल्या आहेत. तर असं नका करू, पालकांनी पण आणि मुलांनी पण. जरा स्टडीकडे लक्ष द्या आपल्या. किंवा आता जे चांदोबा पण आलेला आहे, आता पूर्वीचे सगळे चांदोबाचे ज्या हे आहेत, पुस्तकं आहेत, ते सगळे मार्केटमध्ये आता नव्याने आलेले आहेत. ते जर मुलांनी वाचलं किंवा त्या जे पालक आहेत त्या पिढीमधले, त्यांनी चांदोबाच्या गोष्टी मुलांना समजावून सांगितल्या, नातवंड असतील, मुलं असतील स्वतःची छोटी छोटी किंवा परतवंड असतील, आजी पणजोबा, त्यांनी जुन्या पिढीची पण जरा नवीन पिढीला ओळख करून दिली पाहिजे. जुन्या गोष्टी कशा होत्या, आता कशा, कुठनं कुठपर्यंत कशा चालत आल्या, ह्या गोष्टींची चर्चा तुम्ही आत्ताच्या पिढीशी केली पाहिजे. त्याशिवाय ह्या पिढीला नाही समजणार की पूर्वी आपले आईवडील आत्ता जे आहेत घडलेले आहेत, ते आत्ता जे आहेत ते कशामुळे घडलेले आहेत, काय त्यावेळचा काळ होता. आत्ताची पिढी ह्या पालकांना नाही समजून घेणार, कारण त्या पूर्वीच्या गोष्टी तुम्ही त्यांच्या डोक्यातच नाही घातलेल्या. जे काय केलेलं आहे, जे काय आहे, त्या गोष्टी उलटसुलट ज्या गोष्टींचा गुंता झालेला आहे तो सोडवला पाहिजे पालकांनी, असं मला तरी वाटतं. धन्यवाद.